तर चला जाऊया त्र्यंबकेश्वरच्या वारीला. सर्व सामान रेडी आहे. आमचे बंधुराज आम्हाला सोडायला येतात. तर चला, त्र्यंबकराज भगवान की जय. आजचा आपला पहिला दिवस आणि पहिल्या दिवसाला आपण चाललेलो आहोत नवी मुंबई टू भिवंडी. भिवंडीवरून आपली यात्रा निघणार आहे पहारेगाव. आपण आता पहारेगावचा प्रवास चालू करत आहोत. पहारेगावला जायला आपल्याला कोपरखैरण्यावरून रिक्षा आहे. त्या रिक्षातून दीपक महाराज, मंथना वहिनी आणि माऊली महाराज आणि मी, आमचा चौघांचा असा प्रवास चालू होणार आहे. प्रवास चालू झाल्यानंतर तुम्हाला मी माहिती देईन का त्र्यंबकला का जावं माणसाने आणि त्र्यंबकची वारी का करावी, त्या वारीबद्दल तुम्हाला थोडंफार माहिती देईन. तोपर्यंत आपला प्रवास चालू राहू द्या. चला. रिक्षावाले बाबा, हिंदी का मराठी? हा, मराठी आहे का? बरं बरं. आपल्या त्र्यंबकच्या यात्रेला चाललोय आम्ही. मी ब्लॉग शूट करत असतो कुठल्या पण यात्रेला गेल्यावर. हा, आमची 5 दिवसाची यात्रा असते. याच्या अगोदर आम्ही यात्रा केली अयोध्येची. अयोध्येला रामकृष्ण हरी. तर चला, त्र्यंबकेश्वरला आपण चाललेलो आहोत. त्र्यंबकेश्वरचा आजचा पहिला दिवस. आमचे पाहुणे आलेले आहेत. मगाशी सांगितलं पहिला दिवस तुम्हाला. चालतंय, काही हरकत नाही. आमचे दीपक महाराज, मंथना वहिनी, माऊली महाराज आलेले आहेत आम्हाला न्यायला. त्यांच्यासोबत आम्ही आता प्रवास करणार आहे पुढचा. भिवंडी पहारे, पहारे गावापर्यंत आपला प्रवास असणार रिक्षानी. तिथून पुढं आपण <clears throat> चालत जाणार आहे उद्यापासून. तर उद्यापासून आपली यात्रा चालू होणार आहे. तर तुम्हाला सर्वांना यात्रेचं दर्शन, यात्रेचा आनंद काय असतं ते तुम्हाला सर्वांना दाखवून देईल. तरी आमच्यासोबत जोडून राहा. रामकृष्ण हरी. बघा, जय हरी दीपक महाराज. काय बोलता?
तर आता मी निघतो, आता मग मी ड्रायव्हिंग करतो, तुम्ही मागे बसा, ब्लॉग करा.
हो, बरं, धन्यवाद धन्यवाद. वहिनी, काय बोलता? तुम्ही किती सुट्टी काढली? एकच दिवसाची सुट्टी काढली. बरं, असू द्या, परत आम्हाला नाश्ता घेऊन येणारच ना? येऊ येऊ, या या, नक्की या. प्या पाणी.
नमस्कार मित्रांनो, तर जसं विशाल महाराजांनी सांगितलं, आम्ही आता वारीला निघालोय आणि आज आमचा हा पहिलाच दिवस, म्हणजे वारी अजून चालू झाली नाहीये, पण आम्ही निघालो. आज तुम्ही पाहू शकता आणि आम्हाला बरीच ट्रॅफिक लागली, त्याच्यामुळे उशीर झालाय. आणि त्यातल्या त्यात असं की आम्हाला हा स्पीकर आणण्यासाठी आम्ही ऐरोलीवरून पुन्हा परत आलोय. ज्ञानराज महाराजांनी फोन केला की स्पीकर विसरलोय आणि आम्ही ऐरोलीवरून पुन्हा परत आलोय. आणि त्यातल्या ट्रॅफिक, आज भरपूर उशीर झालाय. यात्रा उद्या चालू होणार आहे दिंडी.
आणि अरे बापरे, गाडी बघ किती जवळून गेली. तर माऊली महाराज, कसं वाटतं तुम्हाला आज की तुम्हाला एकच दिवस आज चालायला भेटणार आहे? उद्याचा त्र्यंबकच्या वारीला निघालोय. मागच्या वेळेला तुम्ही पूर्ण वारी केली होती, तर आता उद्या तुम्हाला एकच दिवस शाळेमुळे चालायला भेटणार आहे, तर तुम्हाला काय वाटतंय?
आम्हाला काय नाही, चांगलं वाटतंय. आता उद्याचा दिवस फुल मजा करणार, मग येणार संध्याकाळी घरी.
मग असं काय नाराज वगैरे होणार काय?
नाही.
हा, नाही नाही, असे डोळ्यातून पाणी वगैरे काही येणार नाही?
नाही.
ठीक आहे, ऍडजस्ट करायचं यावर्षी, कारण की शाळा असल्यामुळे आणि परीक्षा असल्यामुळे माऊली महाराजांना काय यायला भेटणार नाही. नाही त्यांची पूर्ण तयारी होती आणि त्याच्यामुळे मंथना यांनाही राहिलंय, यांची वारी राहिली, त्यांनाही यायला भेटत नाही, कारण माऊलीची परीक्षा
कॉल आले.
बोला, काय काय इच्छा आहे?
असल्यामुळे घरात कोणीतरी हवं आहे. आपण निघालोय. तुम्ही मागच्या वेळेला जो अयोध्या परिक्रमेला गेलेले त्यावेळेला तुमचा ब्रीदवाक्य होता जय सियाराम.
हा, वा वा,
हा, तर आता आपण निघालोय निवृत्तीनाथांच्या वारीला, तर तुम्ही काय म्हणाल, काय ब्रीदवाक्य असेल?
अरे वा, खूप छान प्रश्न मांड तुम्ही खूप छान प्रश्न मांडला.
लोक आपण बोलतो.
वास्तविक मी त्याचा काही विचार केला नव्हता, पण खरंच आता जेव्हा अयोध्येला गेलो, जय श्रीराम किंवा जय श्रीराम असं आपण नारेबाजी करायचो ब्लॉगच्या सुरुवातीला, ब्लॉगच्या एंडिंगला. तर मला तरी वाटतंय आता आपण निवृत्तीनाथांना चाललोय, तर आपल्याला असं वाटतंय का आता ब्लॉग शूट करताना, सुरुवात करताना किंवा संपवताना जय निवृत्तीनाथ आता नारेबाजी करायला पाहिजे. तुम्हाला कसं वाटतं?
मलाही छान वाटतंय, कारण की आपण निवृत्तीनाथाच्याच वारीला निघालोय, त्यामुळे मला वाटतंय जय निवृत्तीनाथ, जय निवृत्तीनाथ.
जय निवृत्तीनाथ. दीपक महाराज कुठे चालले?
तुम्हाला चप्पल घ्यायला.
मला चप्पल घ्यायला लागेल. चला चला. ऍक्च्युली माझ्या पायात चप्पल आहे, ही कडक आहे आणि वारीला चालायला लय त्रास होईल. बघू स्पार्क्स मध्ये काय भेटते आपल्याला. चांगली चप्पल भेटेल याची आशा करतो. बघूया चांगली चप्पल भेटते का. चप्पल शॉप मला जे लागतं ते भेटले पाहिजे. दादा, ॲडाची चप्पल भेटेल का आपल्याकडं?
अड्डा नाही, स्पार्क आहे.
बघूया चांगले, बघूया क्वालिटी चांगली भेटली तर घेऊया. बघू, पायीची वाण पायी बरी म्हणून पायातच घालू. हातात घेऊन काय अर्थ आहे? आपली ड्रेसिंग उद्या होणार आहे ना, आणि अशा कपड्यामध्ये कसं तरी वाटतंय. दादा चांगली आहे ना चालायला?
हो रे.
नाही तिथून तुम्हाला फोन करावा लागेल, नाही तर आम्हाला दादा चप्पल घेऊन या म्हणून.
परत येणार तर परत नेक्स्ट टाइम हेच घेऊन जाणार.
दादा काय बोल, लक्षात ठेवा, दादा येतील आपल्याला चप्पल घेऊन तिथं वारीला.
नेक्स्ट टाइम हेच घेऊन जाणार.
ओके, बघू ना, आवडली तर. आमचं असंच आहे, आवडली ना एकदा यात्रेला लागलो, चांगली वाटली तर करणार.
रेग्युलर.
माझं काम झालं, पण आमच्या दीपक महाराजांचं काही काम झालं नाही. त्यांना बुटा शोधत होतो आम्ही, त्यांना ती
विशाल महाराजांचे वाहन वापरतोय.
<laughs> वापरशील का माझे वाहन? माझे कडक जातील.
वाहन ही.
पण आता तुम्ही एक काम करा, आता मला काय ताप मला काय ताप देऊ नको.
त्यांची वाहने.
आता तुम्ही रिक्षा चालवा, मला ब्लॉग शूट करू द्या. हा हा, तुम्हाला छोटा आवाज आला असेल, त्यांना काय आलंय ते मी ते ब्लॉग मध्ये टाकणार आहे. माऊली महाराज, आमच्या माऊली महाराजांना काय खायची इच्छा झाली रे?
पत्री समोसे.
पत्री समोसे. पत्री समोसे इथं नाही भेटत, पट्टी समोसे ते भेटतात भिवंडीला अंबारी नाका.
हा आमच्या साहिल महाराजांचं दुकान, प्रशांत कॉर्नर ब्रँच. कुठली ब्रँच आहे ही? खारेगाव ब्रँच. साहिल महाराज, प्रशांत कॉर्नर बघितली आणि तुमची आठवण आली, लवकर वारीला या. खारेगाव, खारेगाव, खारेगाव. कसे बोलतात हो ते ट्रेनमध्ये?
ए घरे आओ.
हे खारेगाव.
ए घरे आओ. तसं हे घरे आओ.
जसं हे खारेगाव, जसं ट्रेनमध्ये म्हणतात, दीपक महाराजांचं म्हणणं आहे ते बस बस उभी राहिली किंवा ट्रेनमध्ये ते नाही का बाहेरून विकायला येतात ते कसे कसे बोलतात?
ए खारे दाणे.
हा.
ए खारे दाणे. गारे यार. ए गारे यार.
मग तशा प्रकारे या गावाचं नाव काय रे दीपक महाराज?
गारे गाव.
खारेगाव. जरा चाय पियाची इच्छा झाली.
हा, पण हे सगळे शौर्मावाले दिसतात.
शॉर्मावालाच दिसतात का? अरे हो, हे दाखवू नका आपल्या दिंडीत. बरं, चाय प्यायला थांबवा.
शवारमा.
हा, मस्त.
पाणीपुरी, पाणीपुरी खाता का?
पाणीपुरी नको.
गरम करू?
चाय प्यायला थांबवा मस्तपैकी. चाय, ते चायवाले कसे म्हणतात?
चाय गरम चाय.
आमच्या दीपक महाराजांकडे तुम्हाला प्रत्येक माणसाच्या आवाजाची टेक्निक भेटेल, कोण कसं बोलतो, कोण कसं बोलतो. मल्टिपल आवाज आमच्या दीपक महाराजांकडे आहे. विविध विविध प्रकारचे आवाज आमच्या दीपक महाराजांकडे तुम्हाला ऐकायला भेटतील.
हे बघा मठ अक्षरे
मटका ठेवलेला आपल्याला
पोपटी करायला पोपटी.
घेतला जाऊन कुठं आपल्या घरात काय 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 घेतात ते समजत नाही.
पाणी पिवायला, पाणी पिवायला.
पोपटीला, हा पोपटी खायची इच्छा झाली. कधीपासून पोपटी नाही खाली माहितीये का? इथून गेल्यावर पोपटीला जा वहिनी आपण.
आता तुम्ही दे कौशी 2 वर्ष व्हायले नेतच नाही विमदांना पोपटी खावायला.
हा काय वहिनी, तुमच्या घरी तर कधी पोपटी नाही खाल्ली? हा मग
नाही,
त्यांची अजून आम्ही गेली गाडी.
आम्ही पण नाही करत.
तुम्ही पोपटी बनवता का नाही?
नाही बनवत.
का अरे काय वहिनी, पोपटी हा प्रकारच तुमच्या इकडला आहे आणि तुम्ही पोपटी नाही बनवता, त्याला काय अर्थ आहे? हा हा, याला काय बोलतात माहितीये का कदम माऊलींच्या भाषेत?
बनवू आपण गेल्यावर.
हिरी जवळ तर वाफा कोरडा राहिला. <laughs> समजलं का माऊली महाराज?
हा,
हिरी जवळ तर वाफा कोरडा राहिला म्हणजे उरण तालुक्यामध्ये राहून वहिनींच्या इथं पोपटी बनत नाही. काय अर्थ आहे त्याला? या जगण्याला काय अर्थ नाही. हे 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 वागणं बरं ना वा. <laughs> आता देणार ना नक्की गेल्यावर?
हो हो.
पक्का ना? वा, डन डन.
डन.
टायमिंगलाच ब्लॉक करू.
वहिनीने डन केलेलं आहे. मस्त इथून गेल्यावर पोपटी खायची आपल्याला, पोपटी. काय माऊली महाराज, जायचं ना पोपटी खायला आपण?
हा हा,
बघा तुमच्या आईने हो सांगितलंय.
आपण त्याच्या सोया चाप टाकू.
हा, त्याच्यात आपण सोया चाप टाकू.
सोयाच्या
सोया चाप, पनीर, बटाटे, वालाच्या
क्रेझी
काही
शेंगा, तुरीच्या शेंगा, वाटाण्याच्या शेंगा, मस्त पोपटी करून खाऊ.
क्रेझी क्रेझी पोपटी करू.
क्रेझी पोपटी, क्रेझी. हो, आताशी काय हायवे लावलो महाराज.
आता इकडे फक्त मला वाटतं सोडाच भेटेल.
नाही नाही, चाय भेटेल रस्त्यावर, चला आपल्याला.
पिचूकवाला सोडा होणार.
सोडा आता खायची इच्छा नाही. गोटावाला गोटी सोडा आहे ना, आता कोडा सोडा प्यायची इच्छा नाही.
हा, पिचूकवाला सोडा होणार.
आता ऑनली आणि ऑनली, फक्त आणि फक्त चाय. अरे रे रे, ट्रॉफिक लागली. ही ट्रॉफिक लागते हमेशा. डाव्या हातानेच गाडी ठेवता. जाऊन देईल तवा डाव्या हाताने ठेवा गाडी. हा,
यांना करून बाजूला
<laughs> त्याला कर जरा बाजूला.
मागं होतं का जरा
<laughs> गोटी सोडावाला बाजूला हो.
कुठला माऊली हो? पिचूकवाला सोडा,
मी चुकायला सोडा होत.
बिचूकवाला सोडा का रे? काय याची कहाणी काय आहे बिचूकवाला सोड्याची?
पिचूकवाला सोडा बोलतो.
आयसा पिचूकवाला सोडा का?
आवाज येतो ना पिचूक.
पिचूक <laughs> नवीन नाव, पहिले नाव होतं गोटी सोडा. दीपक महाराजांनी आणि माऊलींनी नाव ठेवलंय पिचूकवाला सोडा. काय दीपक महाराज, लय गचाळ काम झालं इथं.
लय ट्रॉफिक आहे हो, लय भयंकर ट्रॉफिक.
लय भयंकर.
मागचा अर्धा पाऊण तास आपण नुसतं इथूनच निघतोय. खारेगाव पासून ते इथपर्यंत यायला आपल्याला पाऊण तास गेला. भरपूर ट्रॉफिक, भरपूर ट्रॉफिक, ट्रॉफिकच ट्रॉफिक, जाम ट्रॉफिक. ह्यो आता खराब रोड पण तुला क्रॉस करायचा आहे महाराज. हा रोड बघा, मागच्या कित्येक वर्ष झालं हा काम चालू आहे. हा याने टाकले, अडकला, हा टाकला बघ तो, याने टाकला बघ इथं, हा टाकली गाडी ती.
बाबा बाबा तो त्याने टेकली बघ. हा, यांची चुका घेतला असता.
बाबा बघून टाक रे राजा. ऐक पहिले तिला निघून दे जरा, पुढून राईट टर्न मार. थांब थांब, हे बघ, हे बघ आला बघ, मार आता. हा जान दे उपर, राहू द्या. अंगास कसं अंगास. वा दीपक महाराज, तुम्ही तर लय मोठे रायडर आहेत हेवी.
बरोबर बोलतोय. वा वा वा.
आमच्या माऊली महाराजांना मुती आली, माऊली म्हणतात का मुती आली, पण आमचे ड्रायव्हर महाराज सांगतात का मुती बिती विसरून जा, काही नाही, हा रोड क्रॉस झाल्याशिवाय काही नाही.
तो माणूस काय फोन बरोबर टेम्पो थांबवला.
अरे बिंदास थांबली, पण मधी इथे थांबू शकतो, पण नको.
हो फोनवर बोलायचं नको, ट्रॉफिक होईल.
येऊ दे, येऊ दे ना.
Mauli Maharaj control your self.
थांबवायला काही नाही, लोक सांगू शकतो देतील आपल्याला.
अरे येऊ जाईल ना, कल्याण फाट्यात जाईल.
लय ट्रॉफिक नाही, पहिला ब्रिज
पहिल्याने पहिला मागं चालला ना.
नाही, अजून पुढचा ब्रिज आहे.
मागचा.
दीपक महाराज
हा
हा दुःख कधी संपलो?
आता पोचलो बरोबर.
आप भी ठीक करके देगा.
काय तो जॉनी लिव्हर येऊन गेला, हाबी टिकर के देगा.
आता आहे तो
तो भोजपुरीमध्ये एक डायलॉग आहे बघ ना, तो ये दुःख काय नाही खतम हो रहा है बे.
अपडेट.
तसं आता मराठीत सांगतोय. हा दुःख कधी संपणार महाराज, कधी येणार? हा
हा अजून कंबर पूर्ण लुल्या नाही पडल्या.
अजून कंबर लुटायला पडले का?
हा
भिवंडी बायपास रोड कधी येणार? बाप रे बाप, लय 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 ट्रॉफिक लय.
आला आला.
या बिल्डिंगी दिसतात का? हो. या बिल्डिंगी आल्यानंतर समजून जायचं बाबा आपला भिवंडी बायपास आलेला आहे. आणि आता इथून आपण लेफ्ट टर्न मारू. महाराज लेफ्ट टर्न मारल्या मारल्या आम्हाला चाय प्यायला थांबवा, उगाच शहाणपणा करू नका तुम्ही, आम्हाला चाय प्यायचा आहे.
हा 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 हा.
हा
हा तर धनंजयचं पकडलं काय तुम्ही हा शब्द?
हा.
ती पोरगी बघते बघ आपल्याकडे मस्त आहे.
काय गवाय बरी असणार.
त्या गाडीमध्ये लहान मुलगी आहे, ती लहान मुलगी बघत होती. आम्ही ब्लॉग शूट करतोय ते.
हे रिक्षा ब्लॉगर आहेत.
आपण रिक्षा ब्लॉगर, रिक्षा ब्लॉगर. दीपक महाराज, मला वाटतंय
आहे थांबतोय का त्या पुढं?
हे नाही, आपल्या गाडीला भूक लागले. उजव्या हाताला आहे ना, इथंच आहे.
हे होता ना तो.
उजव्या हाताला तो पेट्रोल पंप लागेल ना, दोन्ही पेट्रोल पंपवर CNG भेटेल आपल्याला. पहिले बघूया ना, जास्त लाईन नाही भेटणार आता, भरपूर CNG pump झाले तिकडं.
काही लाईन असं आहे
आणि त्याच्यावर रिक्षाला तेवढी लाईन नाही लागत. या इंडियन ऑइलवर पण आहे,
लाईट गेली बंद वाटतंय.
बघूया ना. हा काय कायमचाच बंद झाले का काय?
आहे का रे?
हे बघ, टाक गाडी आतमध्ये, नाही तर पुढचे टाक, चल पुढचे टाक, पुढच्या याच्यावर टाक.
लवकर.
हा आहे पाठीमागं दिसतंय तसंही. चला हाय हाय, चल हाय, चल हाय, चल मागं. ये या पेट्रोल पंपच्या मागं आहे. राईट मारा, उजव्या हाताने चला. राईट, आता डाव्या हाताला वळा. आणि आलेले अशा प्रकारे CNG pump. आमच्या गाडीला फार फार भूक लागलेली होती, गाडीचा पोट भरायचं काम चालू आहे आपलं. चला उतरा, उतरून घ्या, सगळ्यांनी उतरून घ्या. आमच्या गाडीची भूक मिटवायची काम चालू आहे. जसं आपल्याला भूक लागते तशी गाडीला पण भूक लागत असेल ना. माऊली महाराज
एक वाजलेला माणूस.
हिवाळलेला माणूस माकडासारखं बसलाय. आता थोड्या टायमात आम्ही आमच्या ठिकाणावर पोहोचू. थोडा टाइम नाही, त्याला एक तास म्हणतात. एक तास लागेल अजून पोचायला आम्हाला. एक तासात पोचल्यानंतर मस्त तिकडे सगळे आमचे वारकरी भेटतील, मजा करू. ती पण तुम्हाला शूट काढून दाखवून आमचे वारकरी कसे मजा करतात, आमच्या महिला मंडळ कशी मजा करतात. म्हणजे दिंडीच्या अगोदरच्या रात्री. भरला का गाडीचा पोट? वाव, गाडीचा पोट भरलाय. आता आता आम्हाला चहा पाजण्याची कृपा करा जरा. या लाईनीला चहा अरे असतील पहा नाही तर कुठं तरी असतील चाय.
काय बोलत नाही सगळं. नाही, हे भिवंडीच्या लोकांना
भिवंडीचे लोक चाय पित नाही का? मग काय पितात? अमृततुल्य. ए बाबा, तो गाडीवाला जवळून गेला.
आहे तो आता. ये, थांबतो.
हा, काढा साईडनी काढा, चला. काय नाही, समोरच्या गाड्या थांबतील, चला तुम्ही. लय लेट झाला, फार काळोख चीट अंधार पडला.
हो.
जेवायला भेटते.
लय खराब रोड आहे ना, पण थंडी मात्र, थंडीचा आनंद यायला लागला आता इथं.
गुन्हा झाल्याशिवाय नाही हारांचा.
हा रोड बघा, रोड बघा, रोड बघ, रोड.
गाडी बी वाचायला लागेल.
गाडीला सवय आहे.
लय रोड खराब आहे महाराज. आणि त्यातल्या त्या सगळ्या लोडिंग गाड्या आहेत ना, कंटेनर वगैरे, ह्याच गाड्या चालतात दिसतात.
रोड चोरीला गेली.
रोड चोरीला गेले सगळे.
दगड राहिलं खेचर वीर चोरीला गेल्या तर रोड पण चोरीला.
मला काल प्रियाच्या नवऱ्याने फोन केलता ना, त्याला मी फोन केलेला रोडसाठी, म्हणजे पुढचे नाश्ता आणताना कुठल्या रोडनी होणार आहे. तो बोलला ये रोडशी येऊच नको, सरळ बोलला म्हणा तो. एक नंबर बोलतो भंगार रोड आहे, वाडा मार्ग, वाडा भिवंडी मार्ग, एक नंबर भंगार, येऊच नको बोलतो इथून. हे बघा पुढची त्याने एक रोड सांगितलंय.
पुढे येतील ना, पुढे मारणार ना.
हा हा,
नाही, घोडाला पुढे जाते ना.
थोड्याला पुढे जाते रे. हा लावूया, इथं लावा, इथं लावा. अरे मस्त गरम गरम भजी ना वडापाव आहे. या एकदम टकाटक गरम भजी. इथं बसतो मामा आम्ही. मावा देव गरम भजी महाराज, एकच नंबर भजी गरम आहे. वडापाव पण खूप गरम असेल. एक नंबर भजी आणि वडापाव भेटणार आहे आपल्याला. तेव्हा दाखवतो दाखवतो. हा हा, गरम भजी. हा पाव पण पाहिजे मामा. वडापाव सांगू का? मस्त गरम भजी आहे दोन्ही. या सुपर वडी. हा पाव पण दे. वडापाव पाहिजे दादा? 3 वडापाव पण द्या. हे तुला वडापाव पाहिजे दीपक? मग दोनच द्या वडापाव बरं मावला म्हणा. अंबाडी नाक्यावरती फेमस वस्तू खात असताना दीपक माऊली काय खाताय? फेमस पट्टी समोसा. वहिनी पट्टी समोसा खाताय का? कसा लागतोय समोसा? समोसा कसा लागतोय? पट्टी समोसा, अंबाडी नाका फेमस. कसं वाटतं मला दाखवता.
एकच नंबर. भिवंडी स्पेशल, अंबाडी नाका स्पेशल पट्टी समोसा.
खूप छान आणि खूप गर्दी असते. आणि आता हे मार्केट
लय गर्दी असते इथं. माझे पट्टी समोस्याचे. हा महाराज, सध्या आपलं प्लॅन चेंज झालेला आहे. आपण चाललो होतो बाबांच्या घरी पहाऱ्याला, पण पहाऱ्यावरून आम्हाला फोन आला का आम्ही सगळे चाललो वज्रेश्वरीला शाही स्नान करायला. म्हटलं तुम्ही डायरेक्ट तिकडे या. म्हटलं ठीक आहे, पहिले शाही स्नान करू मग नंतर घरी जाऊ. म्हणून आम्ही घरी जाण्याचा प्रयोजन चुकवून आम्ही आता वज्रेश्वरी करून निघालेलो आहे, वज्रेश्वरीकडे निघालेलो आहोत. आणि वज्रेश्वरीला मस्त गरम पाण्याचे कुंड आहेत, त्याला मोठ्या लोकांच्या भाषेत शाही स्नान असं म्हणतात. तर तेवढं ते शाही स्नानाचं जरा मजा घेऊ. मस्त आमच्या माऊलीला गरम गरम करू. तिथे काय माऊली गरम होणार नाही तिकडे. दीपक महाराजांचे तळवे जरा भाजून घेऊ, चालायचं आहे ना पुढं 5 दिवस. त्यांचे तळवेंना पण जरा चटके लावून घेऊ, शेक देऊ, म्हणजे त्यांचे तळवे ठीक होतील. मस्तपैकी आपण आता वज्रेश्वरीला कुंडावर जाऊन आम्ही आता आलो पहारे गाव.
तो याच्यासारखा असतो
आमची इथून दिंडी निघणार आहे उद्या, तिथं आलो आणि आमची सगळी मंडळी इकडे आलेली आहेत. वहिनीसा, कृष्णा, कृष्णा, रामकृष्ण हरी, ज्ञानराज महाराज, दीपक माऊली, बाबा माऊली महाराज, आमचे दिंडी मालक चालक, त्याच्यानंतर को दिंडी मालक चालक ज्ञानराज महाराज म्हात्रे, लोंढे बाबा, हे सर्वांच्या वरचे सरसेनापती, हां ज्ञानोबा माझा. आणि अशा प्रकारे आम्ही सगळी मंडळी उद्या निघणार आहोत. कुठं? त्र्यंबकराज भगवान माझ्या निवृत्तीरायांच्या वारीला आम्ही निघणार आहोत उद्या. तरी उद्यापासून तुम्हाला यात्रेचं सर्व दर्शन देईल, काही काळजी करू नका. आता जेवायला जाऊ, जेवण झाल्यावर झोपू, उद्या पहाटे निघू. हे भोंगा घेऊन जायचंय का?
हे येऊ चेतना तर
हा हा भोंगा घेता?
एक एक जण जायचं.
हा तुम्ही जास्त घेऊ शकता.
तू काही जेवू नको.
हा नाही, मी फक्त बोलायला. सिया, तू वारीला येतं चालत येतेस का?
अमित महाराज
तू चालत येणार आहेस? हो.
जेवायचा नाही मी पण वहिनी या.
दीपक महाराज, वाडा वाडा शेले.
तुला काय विचारलं समजला का?
तुला मी काही विचारला समजला?
तुझी ऑर्डर.
तुमच्या पंचक्रोशीत अमित महाराज कोण आहे का?
अमित महाराज आहे का तुमच्या इथं कोण भागात?
और धनंजय महाराज काय बोलता?
सोपन कोणाच्या दिंडीत
एकदम मस्त जेवण होता, पोट भरून जेवलो.
मस्त जेवण होता,
हा
मला आजची ब्लॉग आजच टाकायची हा का महाराज? काय आजच टाकायची?
त्या दिंडीत
ओके, माईक आणले मी, माईक आणले
ओके. हा अरे मी पण माईक आणलंय येस.
नवीन.
मस्त आता जेवू, नंतर झोपायला जाऊ.
मामी, मोठे मामी, मोठे मामी, मला कोमट पाणी आणा.
झोपताना साईनिंग ऑफ करू आपला, झोपताना शेवट करू, नको ते सायनिंग ऑफ बिनिंग ऑफ. जय निवृत्ती देव. चला, आमची सगळी मंडळी झोपण्याच्या तयारीत आहेत. माऊली महाराज आणि दीपक महाराज आणि मी सुद्धा आता झोपायच्या तयारीत. जास्त बोलत नाही आता, मस्त झोपूया नाही ये बुक करायचं आहे.
सकाळी लवकर उठायचं 5 वाजता.
थोडासा अभ्यास चालू होता कीर्तनाचा, आता उद्या बघू. आज झाला कीर्तनाचा अभ्यास, बस झाला. आज आपण मस्त झोपूया आणि शुभरात्री. सकाळी उठू आपण 4 वाजता. उठू का 4 वाजता?
बघू.
4 वाजता उठू का?
बघू.
बघू पाहू. सकाळी 4 वाजता उठू. उद्याचा आपला पहिला दिवस
तसे उठायला लागेलच, जरी इच्छा असू दे किंवा नसू दे.
आणि पहिल्या दिवसाला उद्याचा प्रवास असेल आपला पहारे ते वाडा, म्हणजे लगभग
वाड्याच्या अगोदर गांधरे.
20-22 किलोमीटर असेल ना उद्याचा प्रवास?
नाही, जास्त आहे, जास्त आहे.
जास्त आहे ना? 20-25 किलोमीटरचा प्रवास, 20 ते 25 किलोमीटरचा प्रवास पकडा उद्याचा.
25 25.
तेवढा प्रवास उद्या आपल्याला आहे. मस्तपैकी खूप मजा येणार आहे. पहिला दिवस आहे तरी उद्यापासून तुम्हाला मस्तपैकी एकदम गायनाचा आनंद, अभंगांचा आनंद, गवळणी, हरिपाठ अशा अशा उपक्रमाचे तुम्हाला आम्ही व्हिडिओ टाकू, जेणेकरून तुम्हाला आनंद होईल.
मग उद्या त्याच्या 1 किलोमीटर अगोदर जास्त गांधरे.
रामकृष्ण हरी, जय निवृत्ती देव.
नाही, उद्यापासून थंडी, साहेब, जाम थंडी.